सर्वसामान्यांसाठी एक मोठी बातमी आहे. नव्या वर्षात तुमच्या खिशावर मोठा भार पडणार आहे, कारण रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवास हा महागणार आहे. रिक्षा टॅक्सीचा देखभाल दुरुस्तीचा खर्चही वाढलाय. त्यामुळे रिक्षाच्या दरात 3 रुपये आणि टॅक्सीच्या दरात 4 रुपयांची भाडेवाढ करण्याची मागणी आता रिक्षा टॅक्सी संघटनांनी केली. सध्या हा प्रस्ताव परिवहन विभागाला पाठवण्यात आलेला आहे. ऑटो रिक्षाचं किमान भाडं 23 रुपयांवरून 26 रुपये होऊ शकतं, तर टॅक्सीसाठी 4 रुपयांची भाडेवाढ केल्यास किमान भाडं 28 रुपयांवरून 32 रुपये इतकं होईल. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता मुंबईकरांचा प्रवास हा जलद गतीनं होणार आहे. मुंबईत आता बाईक टॅक्सी धावणार आहेत. राज्य सरकारनं त्यासाठी नियमावली तयार केली. प्रत्येक बाईक टॅक्सीला GPS तसंच पाठीमागे बसणाऱ्या व्यक्तीला हेल्मेट अनिवार्य असणार आहे. सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे किमान 50 दुचाकी वाहनांचा ताफा आवश्यक असेल, तर 50 बाईक्सचं नोंदणी शुल्क 1 लाख रुपये इतकं असेल. दुसरीकडे बाईक टॅक्सीला रिक्षा आणि टॅक्सी चालक संघटनांनी मात्र विरोध केलेला आहे. एका किलोमीटरसाठी बाईक टॅक्सीसाठी म्हणून 3 रुपये मोजावे लागतील. GPS सिस्टीमवर बाईक्स धावणार आहेत. पाठीमागे बसणाऱ्या प्रवाशांसाठी देखील हेल्मेट अनिवार्य करण्यात आलेलं आहे. 50 बाईक्सचं नोंदणी शुल्क 1 लाख रुपये असेल. प्रवास जलद गतीनं होणार आहे. वाहतूक कोंडीतून यामुळे सुटका होणार आहे. मुंबईत आता बाईक टॅक्सी धावेल. याआधी देखील हा प्रयोग करण्यात आला होता, परंतु परवानगी नसल्यामुळे हा प्रयोग थांबवण्यात आला होता. परंतु सध्या नियमावली जारी झालेली आहे आणि मुंबईत यामुळे बाईक टॅक्सी धावल्यामुळे प्रवाशांसाठी ही मोठी सोय असेल. मुंबईतल्या ट्रॅफिक जॅममधून बाहेर पडण्यासाठी बाईक टॅक्सीचा एक महत्त्वाचा आणि मोठा पर्याय मुंबईकरांना उपलब्ध झाला आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप 50 मध्ये. इमारतीच्या 13व्या मजल्यावरून पडून एका मजुराचा जीव वाचलाय. विक्रोळीच्या कन्नमवार नगर भागातली ही घटना आहे. कामगारानं आत्महत्या करण्यासाठी 13व्या मजल्यावरून उडी मारली, मात्र कामगार आधी झाडावर लटकला आणि नंतर सुरक्षेसाठी लावण्यात आलेल्या जाळीवर अडकला, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. नांदेडमध्ये एका 18 वर्षीय विद्यार्थ्याला पोलीस कर्मचाऱ्यानं बेदम मारहाण केली. हॉस्टेल रूममध्ये नेऊन तोंडात रुमालाचा बोळा कोंबून काठीनं मारहाण करण्यात आली. नांदेड शहरातील श्रीनगर भागातल्या एका हॉस्टेलमधली ही घटना आहे.
तुला एवढं मारले काय?
अजून इकडं बी आहे.
तुला मारले का एवढं?
हो, मी मार इकडं बी आहे आणखी नाही चोरले, नाही चोरले.
आणि तुम्ही गाडी चोरली आहे काय? चोरली नाही ना गाडी तुम्ही?
पेट्रोल, CCTV सगळे सगळे.
petrol पंपात CCTV.
पुण्यात एका घरफोडी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलं. ही टोळी झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून रेकी करायची. आतापर्यंत या टोळीनं पुण्यातल्या अनेक घरांमधून कोट्यावधींची लूट केलेली आहे. गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत अशी या आरोपींची नावं आहेत. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनवरचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक प्रवासी रेल्वे रेलिंग ओलांडताना दिसतोय. हा प्रवासी रेलिंगवर चढला आणि ट्रॅकवर उडी मारणार होता, तेवढ्यात त्याचा तोल गेला आणि तो खाली आपटला. देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या बंदोबस्तात कामगिरी करणारा पुणे पोलिसांच्या बॉम्बशोधक नाशक पथकातील श्वान जो आहे तेजा हा आज निवृत्त झाला. 10 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर तेजाला या ठिकाणी त्याचा निवृत्ती सोहळा जो आहे तो इथं साजरा करण्यात आला. त्याच्यावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. खोट्या दिव्यांग प्रमाणपत्रामुळे पूजा खेडकर अडचणीत आली होती. आज या प्रकरणावर सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे. सध्या सुप्रीम कोर्टाकडून खेडकरला तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. पुढील सुनावणीपर्यंत अटक न करण्याच्या सूचना यावेळेस देण्यात आलेल्या आहेत. टोरेस प्रकरणी सुरू असलेल्या तपासावर आर्थिक गुन्हे शाखेला मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं. तर आरोपी थांबलेल्या हॉस्टेलमधील CCTV footage जप्त करण्याचे निर्देशही मुंबई उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. दरम्यान टोरेस प्रकरणी पुढील सुनावणी 22 जानेवारीला होणार आहे. अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करा असे निर्देश मुंबई हायकोर्टानं राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिले आहेत. राज्यभरात अनेक शहरांमध्ये प्रार्थना स्थळांवर अनधिकृत भोंगे लावण्यात आले. तसंच राज्याचे गृहसचिव आणि पोलीस महासंचालकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील भूगर्भात जलसाठ्यांपैकी 7.1% जलसाठ्यांमध्ये नायट्रेट आढळून आलेलं आहे. पाणी पुरवठा विभागानं केलेल्या चाचण्यांमधून ही माहिती समोर आली आणि त्यामुळे येत्या काही वर्षात जिल्ह्यातील नैसर्गिक जलस्रोत प्रदूषित होऊन त्याचा आरोग्यावर घातक परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. मुंबईतल्या अंधेरी पूर्वेत कदमवाडी इथल्या झोपडपट्टीवर तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाईला स्थानिक नागरिकांनी जोरदार विरोध केला असून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. SRA योजना राबवण्यासाठी तोडक कारवाई केली जात असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. समृद्धी महामार्गाचा आमने ते इगतपुरीचा शेवटचा टप्पा वाहतुकीसाठी लवकरच खुला होणार आहे. ठाणे नाशिकला जोडणाऱ्या बोगद्यांवर ऐतिहासिक स्थानिक वारली प्रिंट इथं साकारण्यात आलेली आहे. वारली चित्र काढण्याचा हा MSRDCनं अनोखा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे बोगद्यावर चित्रकला रेखाटण्याचा राज्यातला हा पहिलाच अनोखा प्रयत्न म्हणावा लागेल.
शिर्डी विमानतळाच्या 25 किलोमीटर परिसरात लेझर लाईट्स वापरण्यास बंदी घालण्यात आली. वैमानिकांच्या सुरक्षिततेसाठी उपविभागीय अधिकाऱ्यांनी तसे आदेश जारी केलेत. लेझर लाईटमुळे वैमानिकाचं लक्ष विचलित होऊन दुर्घटना होण्याच्या धोक्यामुळे विमानतळ परिसरात लेझर लाईट वापरायला बंदी घालण्यात आली आहे. सरपंच देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख हे मनोज जरांगेंच्या भेटीसाठी अंतरवालीकडे रवाना झाले. कराडच्या कोठडीनंतर देशमुख जरांगेंच्या भेटीसाठी निघालेले आहेत. कालच कराडवर मोक्का लावण्यात आला आणि यासाठी जरांगेही आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे आता देशमुख जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. अंतरवाली सराटीमध्ये जाऊन ते मनोज जरांगेंची भेट घेणार आहेत. धनंजय देशमुख हे सध्या अंतरवालीच्या दिशेने निघालेले आहेत. आजच वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. तसंच त्याला मोक्का अंतर्गत कारवाई देखील त्याच्यावर होणार आहे. त्यामुळे आता नेमकं कशा पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणाचा लढा लढावा या संदर्भात ही महत्त्वाची भेट मानली जाते. धनंजय देशमुख आणि जे आहेत ते मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीकडे निघालेत. राष्ट्रीय परीक्षा प्राधिकरणातर्फे 15 जानेवारीला घेण्यात येणारी UGC net परीक्षा पुढे ढकलण्यात आली. या परीक्षेची नवी तारीख स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान 16 जानेवारीची परीक्षा आधीच्याच नियोजनानुसार होणार असल्याचं NTAचे संचालक राजेश कुमार यांनी सांगितलं आहे. राज्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या प्रस्तावांसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी शाळेला प्रस्ताव देण्यासाठी 24 जानेवारीपर्यंत आणि शाळांनी विभागीय मंडळाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी 31 जानेवारीपर्यंत अंतिम मुदतवाढ दिलेली आहे. आठवीतील इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या इतिहासाच्या पुस्तकात पतित पावन मंदिराबाबत चुकीची माहिती देण्यात आली आहे. इतिहास दडपण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघानं केलेला आहे आणि यात तत्काळ बदल करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. हा बदल न झाल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे. नाशिकच्या सातपूर भागामध्ये शुक्रवार आणि शनिवारी पाणीपुरवठा बंद असणार आहे. जलवाहिनीला लागलेल्या गळतीच्या दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर शनिवारी देखील कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरण्याचं पालिका प्रशासनानं आवाहन केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात BSNLच्या माध्यमातून येत्या 4 महिन्यात सर्वत्र 4G सेवा मिळणार आहे. त्यासाठी आवश्यक ती यंत्रणा राबवण्यात येणार आहे अशी माहिती केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दिलेली आहे. आता जिल्ह्यामध्ये नव्यानं 155 टॉवर उभारले जाणार असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे. वेंगुर्ले आरवली येथील शिल्पकार रविराज चिपकर यांनी आर्मी डेच्या निमित्तानं वाळू शिल्प साकारलं. वाळू आणि रांगोळीच्या साहाय्यानं 1.5 तासांच्या कालावधीत हे वाळू शिल्प त्यांनी साकारलंय. यावेळेस आर्मी डेच्या निमित्तानं जवानांना शुभेच्छाही देण्यात आलेल्या आहेत.
फेसबुकचे संस्थापक आणि मेटाचे CEO mark Zuckerberg यांनी अखेर भारताची माफी मागितली. कोविडनंतर झालेल्या निवडणुकीत भारतासह अनेक देशांची सरकारं पडली आणि या विधानामुळे अनेक मंत्र्यांनी मार्कवर टीका केली होती. मार्क झुकरबर्गच्या टिप्पणी विरोधात संसदीय समितीनं मेटाला समन्स बजावलं होतं आणि त्यानंतर आता मेटानं माफी मागितलेली आहे. दक्षिण आफ्रिकेमध्ये एका सोन्याच्या खाणीत शेकडो मजूर अडकले आहेत. बऱ्याच काळापासून ही खाण बंद होती. या खाणीमध्ये अनधिकृतरित्या खाणकाम सुरू असताना ही दुर्घटना घडली. आतापर्यंत 100 पेक्षा अधिक मजुरांचा भुकेमुळे तडफडून मृत्यू झाला, तर अद्याप 500 पेक्षा जास्त मजूर इथं अडकून पडल्याची भीती आहे. स्मृती मंधानानं भारतीय महिला वनडे क्रिकेटमधील सर्वात जलद सेंचुरी ठोकली. आयर्लंड विरुद्ध खेळताना स्मृतीनं 70 चेंडूमध्ये 9 चौकार आणि 4 षटकारांसह सेंचुरी पूर्ण केली आहे. तसंच वनडेमध्ये 10 सेंचुरी ठोकणारी स्मृती मंधाना ही जगातली पहिली डावखुरी महिला फलंदाज आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा इथं बारलिंग महादेवाचं देवस्थान आहे आणि या ठिकाणी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी भाजी भाकरीची अनोखी पंगत भरत असते. यावर्षी 250 क्विंटल भाजी बनवण्यात आली असून पंचक्रोशीतील महिलांनी 150 क्विंटल भाकरी बनवून दिलेल्या आहेत. धुळ्यातील पिंपळनेर पानखेड्यामध्ये 32व्या महासंमेलनाच्या तिसऱ्या दिवशी देशाच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधव आले होते. आदिवासी संस्कृतीचं प्रदर्शन करत विविध कार्यक्रमांचं आयोजन इथं करण्यात आलं. यावेळेस आदिवासी बांधवांनी आदिवासी संस्कृतीचं दर्शनही घडवलं आहे. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्सवामध्ये होम प्रदीपन विधी संपन्न झाला. लाखो भाविकांनी यासाठी उपस्थिती लावली. होमविधी झाल्यानंतर मानाच्या 7 नंदीध्वजांनी प्रदक्षिणा घातलेली आहे. सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेत यंदाचे 2025 वर्ष हे शांत आणि स्थिर राहणार असल्याची भविष्यवाणी करण्यात आली आहे. भाकणुकीसाठी आणण्यात आलेलं वासरू न बिथरता अतिशय शांतपणे उभं असल्यानं हा अंदाज बांधला गेला. तर वर्षभर पीक पाऊस स्थिर राहणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. नाशकात आज आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीत संध्याकाळची गोदा आरती पार पडणार आहे. खास या आरतीसाठी श्री श्री रविशंकर हे हेलिकॉप्टरनं नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. यावेळेस नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची सरकारनं जोरदार तयारी करावी अशी ही प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. महाकुंभातील पहिलं अमृत स्नान म्हणजेच शाही स्नान 12 तास चाललं. जुन्या आखाड्यासह सर्व 13 आखाड्यांमधील संतांनी स्नान केलेलं आहे. यावेळेस हेलिकॉप्टरमधून भाविकांवर सतत फुलांचा वर्षाव करण्यात आला.
श्रद्धा, धर्म आणि परंपरा यांचा अद्भुत संगम असलेल्या महाकुंभला प्रयागराजच्या संगमावर सुरुवात झाली.
इनको पहचानिए कौन है? ये जो खड़े हुए हैं कौन है?
जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स सुद्धा या महाकुंभासाठी दाखल झालेले आहेत.
बिल गेट है। और ये आ चुके हैं यहाँ पे। अभी आपको एक चीज़ दिखा रहे हैं, आप इनको पहचानिए, इनको पहचानिए कौन है? ये जो खड़े हुए हैं कौन है? Bill Gates.
आता महाकुंभ केवळ भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही, तर जागतिक उत्सव बनलाय. महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानसह इस्लामिक देशही कुंभमेळ्यात रस घेत असल्याचं दिसलंय. गुगल ट्रेंडनुसार कुंभमेळा सर्च करणाऱ्या देशांच्या यादीत पहिलं नाव हे पाकिस्तानचं दिसतंय.
शेष एवं तीर्थराज प्रयाग का मैं वंदन।
प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्यात आलेल्या स्टीव्ह जॉब्सच्या पत्नी लॉरेन पॉवेल या आजारी असल्याचं बाबा कैलाश नंदगिरी यांनी म्हटलंय. पॉवेल यांना ॲलर्जी झाली असून शिबिरामध्ये ते आराम करतायत. मात्र गंगा नदीतील स्नानाच्या विधीत पॉवेल सहभागी होणार असल्याची माहिती होती. नंदुरबारमधील युसुफ खान हे 18 वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपतायत. संक्रांतीनंतर 5 दिवस ते नंदुरबार शहराच्या कानाकोपऱ्यात फिरून नायलॉन मांजा गोळा करून नष्ट करतात. 18 वर्षांपूर्वी रस्त्यावरील मांजामुळे अपघात झाल्यानं त्यांनी पाहिलं होतं आणि तेव्हापासून दरवर्षी ते हे काम करतायत. संक्रांतीच्या दिवशी एक तरुण पतंग पकडण्यासाठी रस्त्यावर धावत असताना हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू पावलेला आहे. रितेश गंधश्रीबार असं या तरुणाचं नाव आहे. कापलेली पतंग पकडण्यासाठी तो धावत असताना त्याच्या छातीत दुखू लागलं. डॉक्टरांनी त्याला तपासून त्याला मृत घोषित केलं. केडीएमसी जवळ इमारतीला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यामुळे दूषित पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांना पैसे भरून पाण्याचे टँकर मागवावे लागत आहेत. वारंवार तक्रारी करूनही केडीएमसी दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. तत्काळ पाईपलाईन दुरुस्ती केली नाही तर उग्र आंदोलन करण्याचा इशाराही रहिवाशांनी दिला आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वारणा नदीमध्ये मळीयुक्त पाणी येत आहे आणि त्यामुळे हजारो मृत मासे पाण्यावर तरंगत आहेत. नदीकाठावर मासे मेल्यामुळे दुर्गंधी पसरली असून लोकांचंही आरोग्य धोक्यात आलं आहे.
पालघर जिल्ह्यातील वनक्षेत्र तब्बल 87 चौरस किलोमीटरनं घटलंय. ISFR अहवालातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. भूमाफियांकडून होणारे भराव, बांधकामांमुळे हिरवा पट्टा नष्ट होऊ लागल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे राज्यातील 24 जिल्ह्यातील 1000 वनक्षेत्र घटलं असून सर्वाधिक घट ही पालघर जिल्ह्यात आहे. अवैध नळ कनेक्शन धारकांच्या विरोधात जालना महापालिका आता ॲक्शन मोडवर आली आहे. त्यांचा शोध घेऊन कारवाई करत थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा महापालिका आयुक्तांनी दिला आहे. सांगलीच्या कृष्णा नदी पात्रामध्ये मच्छीमारी करताना मगरीचं पिल्लू आढळलं. त्या पिल्ल्याची विक्री करताना नागरिकांनी त्याला पकडून चोप दिलेला आहे. त्याच्याकडून मगरीचं पिल्लू काढून घेतलं आणि वन विभागाच्या ताब्यात दिलेलं आहे. विदर्भात गेल्या 24 दिवसात 6 वाघांचा मृत्यू झाला. यामध्ये भंडारा जिल्ह्यात 2 तर नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रत्येकी एका वाघाचा मृत्यू झाला आहे. तसंच ताडोबा व्याघ्र प्रकल्पासह अन्य व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघांची संख्या मोठी आहे. मात्र मागील काही दिवसात याच वाघांचा मृत्यूचं प्रमाण जे आहे ते देखील लक्षवेधी ठरलं आहे. साताऱ्याच्या कोरेगावात ST बसनं अचानक पेट घेतला आणि यावेळेस गावातील प्रवासी आणि विद्यार्थी बसमधून खाली उतरल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. आगीमध्ये ST बस जळून खाक झाली असून STचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ग्रामस्थांनी एकत्र येऊन ही आग विझवली आहे.
ते इंजिन पेटलंय तिथं.
समृद्धी महामार्गावर लक्झरी बसची ट्रकला धडक लागून भीषण अपघात झाला. या अपघातात चालकाचा मृत्यू झाला आहे तर 15 जण जखमी झाले आहेत. जखमींचा रुग्णालयामध्ये आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अकोल्यात नळाचं पाणी भरताना महिलेचा पाण्याच्या मोटारला स्पर्श होऊन शॉक लागलाय आणि यात या महिलेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पुण्याच्या शिक्रापुरात स्वीट होम दुकानदार मालकानं खाऊन झाल्यावर पैसे मागितल्यानंतर गावगुंडांनी दुकानाची तोडफोड केलेली आहे. गावगुंडांच्या दहशतीचा थरार CCTVमध्ये कैद झाला असून याबाबत मालकानं पोलिसात तक्रार दिली. कोल्हापुरात दारू पिऊन आलेल्या काही तरुणांनी वाहनांची अडवणूक केली होती आणि याच वेळेस बोंद्रेनगरकडे निघालेल्या एका KMT बसवर या मद्यपी तरुणांनी दगडफेकही केली. दगडफेकीनंतर हे तरुण पसार झाले आहेत.